साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ जर खायची असेल तर मस्त मऊसूद आणि मोकळा सुटसुटीत असेल तर मस्त मजा वेगळी. उपवास म्हटलं की पहिला पर्याय म्हणजे साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ. आमच्या मराठवाड्यामध्ये उसळ म्हटला जातो म्हणून मी म्हणत आहे. तर या ठिकाणी इथे मी जाडा साबुदाणा म्हणजे जे रेग्युलर आपण साबुदाणा वापरतो ते साबुदाणा घेतलेला आहे साधारण 3 वाटी. तर या ठिकाणी तुम्ही जर वजनी म्हणताल तर हे जे साबुदाणा आहे अर्धा किलो आहे. एवढं प्रमाण घेऊन तुम्ही जर साबुदाण्याची खिचडी करताल तर साधारण 4 व्यक्तींना पोटभर पुरेल इतकं होईल. तर या ठिकाणी ह्या साबुदाण्यामध्ये स्टार्च खूप असतो, त्यामुळे जर आपण व्यवस्थित नाही धुतलं तरी सुद्धा आपला साबुदाणा जो आहे चिकट होऊ शकतो. आणि त्याचबरोबर एखाद्या वेळेस साबुदाणा व्यवस्थित नाही भिजला तर जेव्हा आपण उसळ किंवा खिचडी करतो त्यावेळेस एखादा साबुदाणा गच्च असतो आणि एखादा साबुदाणा नरम होऊ शकतो. म्हणजे व्यवस्थित आपण धुतलं नाही तरी सुद्धा तो प्रॉब्लेम येऊ शकतो. तर या ठिकाणी 2 ते 3 पाण्यानंतर छान व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. सुरुवातीला पाणी जे आहे थोडंसं असा साबुदाण्याचा कलर असतो, म्हणजे पांढरा कलर असतो, आणि 2 ते 3 पाण्यानंतर धुतलं की अगदी काचेसारखा, म्हणजे जसं आपण पाणी टाकलेलं आहे तसंच निर्मळ पाणी दिसतो. साबुदाणा व्यवस्थित धुतल्यानंतर साधारण एक वाटीभर पाणी यावर टाकून घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा इंच वर येईल इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे. साबुदाणा व्यवस्थित वरच्या साईडला बुडेल इतपत टाकून घ्यायचं पाणी. झाकण लावून साधारण 5 ते 6 तासासाठी बाजूला ठेवायचं किंवा रात्रभर जरी बाजूला ठेवलं तरीही चालेल, म्हणजे लगेचच्या लगे करायचं नाही, व्यवस्थित भिजायला त्याला वेळ द्यायला पाहिजे, तरच आपला जे साबुदाणा आहे छान व्यवस्थित असं तयार. साबुदाण्याची उसळ किंवा खिचडी त्यामध्ये टाकण्यासाठी पाव किलो कच्चे बटाटे त्याची साल काढून चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे आणि सोबतच 8 ते 10 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहे अशा पद्धतीने लांब असं. आता साबुदाणा सुद्धा आपला छान असं भिजला गेलेला आहे. साधारण मी इथे 5 ते 6 तास भिजत ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता छान असं मोकळा मऊसूद सुटसुटीत असा भिजला गेलेला आहे. इथेच आपल्याला ओळखायचं की आपला साबुदाणा व्यवस्थित असं तयार होतो. तर या ठिकाणी या पद्धतीने एखाद साबुदाणा आपल्याला दाबून बघायचा आहे. छान असं व्यवस्थित मॅश होत असेल तर समजायचं की आपला साबुदाणा छान असं भिजला गेलेला आहे. जर तुमचा साबुदाणा भिजलेला नसेल तर त्या ठिकाणी आणखीन थोडा वेळ त्याला वेळ द्यायचं, म्हणजे छान असं भिजला जातो. तर या ठिकाणी इथे मी ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला होता त्याच वाटीने साधारण 2 वाटी इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट या पद्धतीने सुरुवातीला मिक्स करून घेतल्यामुळे व्यवस्थित साबुदाण्याला लागला जातो आणि त्याचबरोबर आपण जेव्हा परतवतो त्यावेळेस करपणार नाही. आणि अर्धी वाटी मी शेंगदाण्याचा जाडसर असं कूट वापरणार आहे, ते फोडणीत वापरणार आहे. तर टोटल इथे मी 2.5 वाटी इतकं शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. तर आता एक पसरट कढई घेतलेली आहे जाड बुडाची आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे साधारण एक 5 चमचे इतकं तेल.
आणि त्यामध्ये जे आपण कट करून घेतलेले बटाटे किंवा आलू होते ते टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला या तेलामध्ये छान नरम असं होईपर्यंत हे बटाटे परतून घ्यायचं आहे. तर उकडलेला बटाटा टाकण्याऐवजी या पद्धतीने कच्चा बटाटा टाका, म्हणजे छान असं तेलात वाफून घेतल्यामुळे चव उसळीला किंवा साबुदाण्याला छान येतो. हलकंसं हे बटाटा नरम झालं की यामध्ये कट करून घेतलेले हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. बरेच जण हिरव्या मिरच्या असं कट करून टाकण्याऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा टाकतात त्यांच्या आवडीनुसार. हिरवी मिरची आणि बटाटा तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे उसळीला किंवा साबुदाण्याच्या खिचडीला छान चव येते. आणि त्याचबरोबर हिरवी मिरची जी आहे तेलात परतून घेतल्यामुळे एखाद दुसरा जरी आपण हिरवी मिरची खायची असेल तर पोटाला बाधणार नाही. तर या ठिकाणी छान असं परतून घेतल्यानंतर इथे मी अर्धी वाटी इतकं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे, जाडसर असलेला. तर जाडसर असल्यामुळे या पद्धतीने तेलामध्ये थोडंसं परतून घेतल्यामुळे खाते वेळेस छान कुरकुरीत लागतो. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साबुदाणा. तर साबुदाणा टाकल्यानंतर तुम्हाला जर पहिल्यांदा या पद्धतीने जास्त प्रमाणात तुम्ही जर करत असाल, तुम्हाला जर सुधरत नसेल किंवा जमत नसेल तर कढई गॅसच्या खाली उतरायची, व्यवस्थित मिक्स करायचं, परत आपल्याला हे कढई जे आहे गॅसवर ठेवायची आहे. तसं केलं तर काही हरकत नाही. या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारण एक 6 ते 7 मिनिटांसाठी कमी गॅसवर व्यवस्थित झाकण लावून वाफून घ्यायचं. मधात 1 ते 2 वेळेस चेक करत राहायचं, म्हणजे करपणार नाही. आणखीन एक महत्त्वाचं टीप म्हणजे जेव्हा आपण उसळ किंवा साबुदाण्याची खिचडी करतो त्यावेळेस भिजवायचं जेवढं महत्त्वाचं टीप आहे की नाही, म्हणजे व्यवस्थित जसं भिजवलं जातं तसं साबुदाण्याची खिचडी होते. त्याच पद्धतीने जेव्हा आपण वाफवतो त्यावेळेस सुद्धा कढई जी आहे जाड बुडाची आणि पसरट घ्यायची. आणि जेव्हा आपण साबुदाण्याची उसळ मिक्स करतो किंवा हलवून घेतो त्यावेळेस चमचा जे आहे छान असं व्यवस्थित पसरट घ्यायचं, म्हणजे छान असं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करता येते. तर साधारण एक 3 ते 4 मिनिटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे. यावर लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे, साधारण 2 चमचे, थोडंसं साखरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जमत असेल तर मिऱ्याचं पीठसुद्धा टाकू शकता, म्हणजे काळी मिरी जी असते त्याचं पीठसुद्धा यामध्ये टाकून तुम्ही मिक्स करू शकता, त्याच्यामुळे सुद्धा मस्त चव येते. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणखीन 1 मिनिटभर आपल्याला वाफून घ्यायचं आहे. लिंबाचा रस जे आहे लास्टला टाकायचं, म्हणजे चव छान टिकून राहते. तर या ठिकाणी जेव्हा आपण हे वाफून घेतो त्यावेळेस सतत आपल्याला एक 2 ते 3 मिनिटानंतर मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर एकीकडे वाफल्या जाते तर एकीकडे वाफल्या जात नाही. त्यासाठी सगळं छान व्यवस्थित खरखरून हलवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं हे साबुदाण्याची खिचडी वाफल्या गेलेली आहे. जर तुम्ही व्यवस्थित वाफवल्या नाही गेला तर पिठाळ लागू शकते साबुदाण्याची खिचडी, म्हणजे व्यवस्थित असं चव येणार नाही. जेवढं व्यवस्थित वाफून घेताल तेवढं या साबुदाण्याच्या खिचडीला छान चव येते. आणखीन एक टीप म्हणजे साबुदाण्याची खिचडी छान व्यवस्थित वाफली की त्याचा रंग थोडासा काळपट असा येतो, म्हणजेच आपलं साबुदाण्याची खिचडी छान वाफल्या गेलेली आहे.
तुम्ही बघू शकता, मऊसूत मोकळा सुटसुटीत असा आपला साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही अर्ध्या किलोच्या प्रमाणात करा किंवा 1 किलोच्या प्रमाणात करा, तुमचं जे प्रमाण आहे चुकणार नाही. यासोबत खायला काहीही लागणार नाही, एवढं चविष्ट असं साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. साबुदाण्याचा खीरसुद्धा मस्त तयार होतो, त्याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, पहा. तुम्हाला एक विनंती आहे, माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार.